श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी प्रिय बाळांनो, या संदेशापर्यंत तुम्ही आला आहात. तुम्ही स्वामींच्या कृपेने परिपूर्ण आहात. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर सर्व शुभ गोष्टींची प्राप्ती हो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आला आहे म्हणजे तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे काहीतरी संकेत स्वामी तुम्हाला देत आहेत. या संदेशाकडे दुर्लक्ष न करता संपूर्ण पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकून घ्या. तुमच्या मनातली ती नकारात्मक ऊर्जा कायमची तुमच्या दूर जाईल. तुम्हाला विपुलता, धन, सुख आणि आनंदाची प्राप्ती होईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, सध्या तू ज्या विचारात आहेस ते सर्व काही विचार तुझ्यापर्यंत येणेही हा एक संकेत आहे. जर तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे तर आत्ताच या संदेशाला लाईक कर आणि तुझ्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नको. तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. तुमच्या वेदना, दुःख स्वामी पाहत आहेत. तुम्ही विसरून जाऊ नका की देवाची तुमच्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष आहे आणि देव तुम्हाला ती मदतही पुरवणार आहेत ज्यासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न, परिश्रम करत आहात. हे 2025 तुझ्यासाठी खूप काही घेऊन आलेले आहे. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तुमच्या आयुष्यात ती भरभराट होणार आहे. काही कठीण वाटत असले तरीही घाबरून जाऊ नका. तुम्ही ज्या गोष्टींसाठी कर्ज घेऊ इच्छिता ते तर तुम्हाला पुढे जाण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे हे मी जाणतो. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुम्हाला तुमच्या त्या जागी पोहोचवतील जिथे तुम्हाला ते कर्ज फेडण्यासाठीही मोठी रक्कम प्राप्त होईल. तुमच्या समस्यांवर तुम्हाला उपाय दिल्या जातील. देव तुम्हाला तुमच्या मार्गात ते उपाय देत राहतील. तुम्ही फक्त पुढे चलत राहावे.
कारण जेव्हा तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवता, अत्यंत काळजी करत असता, तेव्हा देव म्हणतात की काळजी करू नकोस, तुझ्या मार्गात जे काही खूप त्रास आहेत ते देखील काही काळातच संपणार आहेत. बाळा, मला माहीत आहे, तुझी सध्या परिस्थितीही मला ठाऊक आहे. तू त्या पैशांची काळजी घेत आहेस, त्या कर्जाची काळजी करत आहेस, पण तेही लवकरच अशा ठिकाणी मार्गी लागेल. जेव्हा तुम्ही ते कार्य करत आहात तर घाबरू नका. त्या कार्यातून तुम्हाला ते मोठे यश प्राप्त होऊन तुमची आर्थिक समस्या संपणारे आशीर्वाद प्राप्त होतील. विश्वास ठेवा की देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. जेव्हा तुम्ही खूप भयाने ग्रस्त होता, खूप काही इकडे तिकडे परिणाम पाहण्यासाठी तुम्ही भटकू लागता, पण देव म्हणतात, बाळा, मनाने स्थिर हो. तू जर माझी सेवा करत आहेस, नामस्मरण करत आहेस, तर तुला कुठेही भटकण्याची आवश्यकता पडणार नाही. माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊन तुझे ते असलेले कर्जही फिटून जाईल. थोडा वेळ लागेल, पण घाबरू नकोस. कधीही स्वतःला शेवटच्या टोकावर पाहू नका, कारण देवावर असलेली तुमची आशा परिपूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. तुम्ही फक्त धैर्य ठेवा, संयम ठेवा आणि पुढे चालत राहा. तुम्ही केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ इतर कुणीही तुमच्याकडून हेरावून घेऊ शकत नाही. त्यावर तुम्ही तुमच्या नावाचा दावा करण्यासाठी श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. तुमच्या आशीर्वादांसाठी तुम्ही सज्ज आहात? जर असाल तर होय म्हणा आणि देवाच्या आशीर्वादाने मी परिपूर्ण आहे असे टाईप करा. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहे. जर कधी तुम्हाला काही समस्या असतील तर घाबरून जाऊ नका. स्वामी माऊली दयाळू, कृपाळू आहेत. तुम्हाला असलेले प्रश्न असे नाही की ते फक्त तुम्हालाच आहेत. कित्येक लोक कर्जाच्या डोंगराने त्रस्त आहेत, पण तुम्ही स्वामी भक्त आहात. तुमचा स्वामींवर, माता लक्ष्मीवर पूर्ण विश्वास आहे आणि स्वतःवरही तितकाच ठेवा. तुम्ही ज्यासाठी कर्ज घेतले आहे ते कार्य पूर्ण करण्यासाठी तुम्ही ते स्वीकारले आहे, तेव्हा ते पूर्ण झाल्यावर तुम्हाला योग्य मार्गाने ती संपत्तीही प्राप्त होईल आणि तुमचे कर्जे देखील नील केल्या जाईल.
पण घाबरणे सोडून द्या. विनाकारण कटकटींमध्ये पडू नका. देव तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद या वर्षात तुम्हाला देत आहेत. दैवी कृपा तुमच्यावर आता बरसल्यासारखी बरसणार आहे. तुम्ही त्याचा अनुभव या 2025मध्ये करणार आहात. तुमची अपेक्षा आणि आशा पूर्ण केल्या जाईल. काही वेळ कठीण वाटेल, पण योग्य वेळेवर मार्ग निघू लागतील आणि तुम्ही पाहाल की तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद तुम्ही स्वीकार करताच तुमच्या समस्या संपतील. तुम्ही कधीही न पाहिलेले ते आशीर्वादही तुमच्या मार्गात देव देतील. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. त्यामुळे तुम्ही अधिक पुण्याचे भागीदार व्हाल. कुणीतरी स्वामी भक्तीत येईल. तुमच्या सोबत एक अधिक स्वामी भक्त जुळला जाईल आणि स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, जर तुम्ही सेवा करत आहात तर मनातली भय शंका काढून टाका आणि माझे नामस्मरण करत असताना, माझी सेवा करत असताना कुठलेही मनात वाईट विचार आणू नका. नकारात्मक ऊर्जेला तुम्हाला घेरू देऊ नका. तुमच्या समस्या मला द्या आणि माझ्याकडून आशीर्वाद प्राप्त करा. कठीण वाटत असेल तर ती वेळ तुम्ही नामस्मरणात घालवा. अगदी काम सोडून नामस्मरण करा असे मी कधीही कुणालाही सांगत नाही. जेव्हा तुमची मर्जी असेल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा भगवंताचे स्मरण करायला चुकू नका. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही ते करत असता तेव्हा तुम्ही जर आपले कर्मही करत चलाल तर मी तुमच्यावर अधिक प्रसन्न होईल. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे भरभराट देतील. तुम्हाला सुखाचा आनंद मिळेल. तुमच्या काळज्या संपून जातील. तुमच्यासाठी तुमच्या भविष्याची काळजी करण्यासाठी तुमचा देव तुम्हाला मार्ग दाखवेल. त्या वाईट लोकांपासून तुम्हाला दूर ठेवेल. महालक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या अनेक समस्या मार्गी लागतील. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे.
ज्याला देवावर विश्वास आहे त्यांनी लिहा, माझा देव महान. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे त्याबद्दल धन्यवाद. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्याजवळ असलेले काही प्रश्न स्वामींना समर्पित करून द्या आणि त्यातून मोकळे व्हा, कारण स्वामी त्यावर तुम्हाला नक्कीच उत्तर देतील, आशीर्वाद देतील आणि तुमच्या समस्या संपू लागतील. स्वामींना काही काळातच प्राप्त करायचे एक मात्र म्हणजे नामस्मरण. नामस्मरणानेच भक्त आणि भगवंत एकरूप होऊ शकतो. तेव्हा तुम्हाला जर स्वामीच्या भक्तीत एकरूप व्हायचे असेल तर श्री स्वामी समर्थ हे नाम जप सर्वात अधिक श्रेष्ठ आहे. त्यामुळे नामजपाला अत्यंत महत्त्व आहे. तुम्ही जितके नामस्मरण कराल तितकेच स्वामींच्या जवळ स्वतःला प्राप्त कराल. तुमच्या सर्व काही समस्या मार्गी लावल्या जातील. तुम्हाला असलेले आरोग्याचे त्रासही संपतील आणि तुम्हाला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होईल. स्वामींवरचा विश्वास अगदी एका क्षणालाही कमी होऊ देऊ नका आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि चांगल्या मार्गांची, शुभ मार्गाची प्राप्ती हो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.